संत सोपान महाराज आषाढी वारी पालखी सोहळा पायी दिंडी अवसरी खुर्द येथून मार्गस्थ झाली असून या दिंडीला ग्रामस्थ व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. गेली सात वर्ष ही दिंडी सासवड मार्गे पंढरपूर या ठिकाणी जात असून जाताना दोन ठिकाणी मुक्काम, दोन ठिकाणी आराम करणार आहे. दिंडीबरोबर ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले असून विठू नामाचा जयघोष करत दिंडी पंढरपूर या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होणार आहे. सात वर्ष सतत ही दिंडी पंढरपूर या ठिकाणी जात असून सात वर्षात कधीही कुठलीही अडचण आली नाही, असे वारकरी सांगत आहेत.
आम्ही जुने जोडीदार आहे. रामकृष्ण हरी.
ते ओळखत नाही का?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज श्री संत सोपान महाराज आषाढी वारी पालखी सोहळा श्री क्षेत्र सासवड ते पंढरपूर अवसरी खुर्द पासून या ठिकाणी सासवड मार्गे पंढरपूर या ठिकाणी चालू झाले आहे.
रामकृष्ण हरी.
गेले सात वर्षे या ठिकाणी अवसरीमधून या ठिकाणी वारी चालू झाली आहे. या अवसरी पूर्ण ग्रामस्थांचं त्या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी सहकार्य आहे.
मोलाचं सहकार्य.
आजूबाजूतील मग माळुंगे पडवळ असेल किंवा अवसरी परिसरातील गावं असतील, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी दिंडीमध्ये गेले सात वर्ष सातत्याने येत आहेत. ही वारी अशी गेले सात वर्ष शांततेने, अतिशय संयमेने आणि चांगल्या असे लोकांना आनंदात या ठिकाणी वारीचं दर्शन त्या ठिकाणी घडतं आहे.
आनंदात.
सात आठ वर्षात कुठलंही आम्हाला काही अडचण या ठिकाणी आली नाही. पांडुरंगाच्या कृपेनं आणि काळभैरवनाथ देवस्थानच्या कृपेनं ही वारी या ठिकाणी चांगली अशी जात आहे. त्याला सर्व
किती वर्ष अं, तुम्हाला साधारण किती दिवस लागतात?
आम्हाला तिथून सासवडमधून पंधरा दिवस त्या ठिकाणी पंढरपूरला जायला लागतं.
पंधरा दिवस.
त्या ठिकाणी दोन वेळा विसावा असतो, दोन वेळा मुक्काम असतो. असं या ठिकाणी वारी सातत्याने चालत असते.
काय सांगणार तुम्ही वारी केल्याने काय अनुभव आला?
एका दिवसात
वारी गेले चा पाच वर्ष आहे मी या ठिकाणी पायी पायी जातो आहे, परंतु जे काय प पांडुरंगाच्या कृपेने जे आपला अनुभव आले जीवनामध्ये ते पा अतिशय अत्यंत महत्त्वाचे आहेत की आमच्या व्यवसायामध्ये कधी आम्हाला काही अडचण येत नाही, सामाजिक राजकारणामध्ये आम्हाला काही अडचण येत नाही. एखादा शब्द आम्ही त्या ठिकाणी बोलतो त्या ठिकाणी खरा होतो, असं पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. आणि हा अनुभव येत असताना एक इथून पुढं आम्ही सगळी मंडळी आमच्या पायात पायी चालच पोतोर ही वारी आम्ही त्या ठिकाणी चालू राहणार आहे याची या ठिकाणी सांगतो. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर.
श्री चांगले.
वैद्यनाथाचा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.